देशात सध्या सदोष मतदार याद्यांवरून घमासान सुरू असताना तसंच इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनच्या घोटाळ्यांची चर्चा सुरू असताना एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. भारतात पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांसमोर ईव्हीएम मशीनमधील मतांची पुन्हा मोजणी झाली. या मोजणीमध्ये धक्कादायक निकाल समोर आला. पराभूत झालेल्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं ही निवडणूकच रद्द केली. हरियाणाच्या पानिपत जिल्ह्यातील बुवाना लाखू ग्रामपंचायतच्या निवडणुकीत हा प्रकार घडलाय. कारण कोर्टाच्या निरीक्षणाखाली झालेल्या ईव्हीएमच्या पुनर्मतगणनेत अपीलकर्त्या उमेदवाराला सर्वाधिक मत मिळाल्याचं सिद्ध झालं. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं ही सरपंच पदाची निवडणूकच रद्दबातल केली. न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठानं पानिपतच्या उपायुक्तांसह निवडणूक अधिकाऱ्यांना दोन दिवसात एक अधिसूचना काढून अपीलकर्ता मोहित कुमारला विजयी घोषित करून त्यांना तात्काळ पदभार स्वीकारण्याला परवानगी देण्याचे आदेश दिले. सरपंच पदासाठीची ही निवडणूक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये झाली होती. यामध्ये कुलदीप सिंह या उमेदवाराला निवडणूक आयोगानं विजयी घोषित केलं होतं. या निकालाला मोहित कुमार या प्रतिस्पर्धी उमेदवारानं अतिरिक्त सिव्हिल न्यायाधीशांसह निवडणूक न्यायाधिकरणासमोर या निवडणूक निकालाला आव्हान दिलं. त्यामुळे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक मतदान केंद्रावर पुनर्मतमोजणीला परवानगी मिळाली. पण पंजाब आणि हरियाणा हायकोर्टानं एक जुलै रोजी ही परवानगी रद्द केली. अशा प्रकारे दोन न्यायाधिकाऱ्यांसमोर दाद न मिळाल्याने मोहित कुमारनं सुप्रीम कोर्टात अपील केलं. त्यानंतर एकतीस जुलै रोजी सुप्रीम कोर्टानं न्यायमूर्ती सूर्यकांत यांना अध्यक्षतेखालील खंडपीठानं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना सर्व केंद्रांवरील ईव्हीएम सुप्रीम कोर्टातील रजिस्ट्रार समोर आणण्याचे आदेश दिले. या आदेशात कोर्टानं म्हटलं की रजिस्ट्रार यांनी फक्त वादग्रस्त मतदान केंद्रावरीलच नव्हे तर सर्व केंद्रांवरील ईव्हीएम मशीनमधील मतांची पुन्हा मतमोजणी करतील. तसंच ही मतमोजणी करताना व्हिडिओ शूटिंगही केलं जाईल. तसंच मतपडताळणीवर याचिकाकर्ते आणि प्रतिवादी यांच्या एका अधिकृत प्रतिनिधी तथा वकिलांद्वारे या अंतिम मोजणीवर स्वाक्षऱ्या करतील. कोर्टाच्या या आदेशानुसार रजिस्ट्रार यांनी सर्व केंद्रावरील ईव्हीएमची पुन्हा पडताळणी केली. यामध्ये अपीलकर्ते मोहित कुमार यांना एक हजार एक्कावन्न मतं पडली तर प्रतिवादी कुलदीप सिंह यांना एक हजार मतं मिळाली. त्यामुळे साहजिकच निवडणूक आयोगानं आधी पराभूत म्हणून घोषित केलेला उमेदवार प्रत्यक्षात विजयी झाला.